श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो. तर आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी कसे करावे, त्याचबरोबर पाचव्या गुरुवारी अमावस्या आली आहे तर उद्यापन करावे का, पूजा उपवास करावे की नाही, पाचवा गुरुवार करायचा की नाही, अशी संपूर्ण माहिती मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आल्याने आणि त्यातच शेवटच्या गुरुवारी अमावस्या आल्याने अनेक अनेक महिलांना या व्रताचे उद्यापन कधी करावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार आल्याने अनेकांना शंका निर्माण झालेल्या आहेत की 4 गुरुवार करावे की 5. तर पाचव्या गुरुवारी अमावस्या आली तर चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं का, केलं तर चालतं का, असं बऱ्याच जणांनी विचारलं. तरी यंदा गुरुवार दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. तर अमावस्या ही बुधवारी 10 जानेवारीला रात्री 8:11 लागणार आहे आणि गुरुवारी 11 जानेवारीला सायंकाळी 5:27 आहे, म्हणजे 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. तर अमावस्या ही काही वाईट नाही, ही एक महिन्यातील तिथीच आहे. बऱ्याच जणांना वाटते की अमावस्या चांगली नसते, वाईटच असते, असं काही नाही. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मात सर्वात मोठा संधी जो सण आहे दिवाळी, आणि दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस तो म्हणजे लक्ष्मीपूजन. हे लक्ष्मीपूजन मात्र आपण अमावस्याच काळातच करत असतो आणि लक्ष्मीपूजनाची वेळसुद्धा ही अमावस्या काळातच दिलेली असते आणि आपणही त्या वेळेतच पूजा करतो. त्यामुळे अमावस्या दिवशी लक्ष्मी व्रताचं उद्यापनसुद्धा करायला काहीच हरकत नाही. तुम्ही अगदी निसंकोचपणे या व्रताचं उद्यापन करू शकता आणि उपवाससुद्धा करू शकता. सायंकाळी उद्यापन झाल्यावरती मग हा उपवास सोडायचा असतो. आतापर्यंत 3 गुरुवार झालेले आहेत. 4 जानेवारीला चौथा गुरुवार असणार आहे, म्हणजेच उद्या. 11 जानेवारीला पाचवा गुरुवार असणार आहे आणि पाचव्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण 4 गुरुवार करून उद्यापन करणे खरं तर चुकीचं आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करावे असा नियम आहे. त्यामुळे शक्य झालं तर पाचव्या गुरुवारीच उद्यापन करा. आणि पाचव्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर आपल्या घरातील दुसऱ्या कुणाला तरी पूजा मांडायला सांगा.
आरती करायला सांगा. आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू आणि एक एक फळ द्यायला सांगा. उपवास मात्र तुम्ही स्वतःच करा. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा उद्यापन करू शकता. शेवटी भावना महत्त्वाची आहे. आणि अमावस्येबद्दल सांगायचं झालं तर आपण उद्यापन जे आहे हे सायंकाळीच करतो, सायंकाळच्या वेळीच करतो आणि अमावस्या ही सायंकाळी 5:30 वाजता संपणार आहे आणि आपण 6 ते 6:30 7 या दरम्यानसुद्धा उद्यापन करू शकतो. उलट ती लक्ष्मी माता येण्याची वेळ असते, त्यामुळे उत्तम असणार आहे. त्यामुळे शेवटच्या गुरुवारी 5:30 वाजता अमावस्या संपल्यानंतर आपल्याला उद्यापन करण्यास काहीच अडचण नाही. अमावस्या काळात मात्र तुम्ही पूजा वगैरे सर्व काही करू शकता. आणि काही स्त्रियांचा एखादा गुरुवार काही कारणास्तव अडचणी आल्यामुळे राहिला असेल तर त्यांनीसुद्धा काही काळजी करण्याचे कारण नाही. त्यांनीसुद्धा पाचव्या उद्यापन हे पाचव्याच गुरुवारी करायचं आहे. तर आता उद्यापन कसं करायचं, ज्याप्रमाणे आपण तिन्ही गुरुवारी हे व्रतपूजा केली तर अगदी त्याचप्रमाणे या दिवशी सायंकाळी लवकर झोपून सकाळी लवकर उठून नित्यकर्मे आटोपून अगदी तशीच पूजा आपल्याला मांडायची आहे, कथा वाचायची आहे, आरती करायची आहे, उपवास करायचा आहे. सायंकाळी मग व्रताचे उद्यापन करायचं आहे. उद्यापनासाठी तुम्ही 5, 7, 11 सुवासिनी किंवा कुमारिका बोलवू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांचे स्वागत आणि आदर करायचा आहे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना सर्वात आधी काय करायचं, आलेल्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे. त्या स्त्रियांनाच देवीरूप मानायचं आहे. पाय स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि जर तुम्हाला पाय वगैरे नसेल धुवायचे तर हरकत नाही, तरीही चालतील. हळदी कुंकू लावा, फक्त शेवटी आपली इच्छा आहे, भावना महत्त्वाच्या आहेत. घरी उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना आपल्या इच्छेनुसार तुम्ही काहीही देऊ शकता. तुम्ही फक्त हळदी कुंकू आणि हातावरती एक एक फळ दिलं तरी चालेल. फळ कोणतेही, केळी किंवा सफरचंद दिले तरी चालेल. आणि महालक्ष्मी व्रतकथेचं एक पुस्तक द्यायचं आहे, त्यावरती एक एक फळ फूल मांडायचं आहे. गजरा, वेणी, गुलाबाचे फूल सुद्धा तुम्ही देऊ शकता. पान सुपारी ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यावरती एखादी भेटवस्तूसुद्धा ठेवू शकता महिलांना देण्यासाठी. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर आलेल्या स्त्रियांना तुम्ही केशरयुक्त दूधसुद्धा देऊ शकता. या दिवशी स्त्रियांचा उपवास असतो तर तुम्ही थोडंसं छोटासा पेपर कपमध्ये दूध देऊ शकता. शेवटच्या गुरुवारी उद्यापन आहे. आपल्या घरी अनेक स्त्रिया येणार आहेत. त्या दिवशी तुम्ही छान तयार व्हायचं आहे, छानपैकी साडी नेसायची आहे. त्या दिवशी आपल्या घरी आलेल्या स्त्रियांना तुम्ही ओटीसुद्धा भरू शकता. तीही खणा नारळाने ओटी भरली तरी चालेल.
त्याचबरोबर वाण म्हणून तुम्ही एखादी वस्तूसुद्धा भेट देऊ शकता. म्हणजे शेवटी आपण आपल्या इच्छेनुसार आलेल्या स्त्रियांना काही ना काहीतरी जेवढे शक्य होईल तेवढे द्यायचं आहे. शेवटी भावनाच महत्त्वाच्या आहेत. मात्र या दिवशी तुम्ही जे जे करणे शक्य होईल ते आनंदाने करायचं आहे. अनेक जणांना व्रताचे उद्यापन करण्यासाठी 5 किंवा 11 सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाही. त्यांनी एक जरी बोलवली, ती सुवासिनी घरी बोलून तिचा मानपान केला, हळदी कुंकू असेल, फळं, व्रताचं पुस्तक वगैरे भेटवस्तू एकीला जरी दिलं तरी चालेल, म्हणजे तरीही तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्ही घरामध्ये एकट्याच असाल, खूप धावपळ असेल तर तुम्ही उद्यापनाची तयारी आदल्या दिवशीसुद्धा थोडीशी करून ठेवू शकता. आणि बघा, उद्यापनाच्या एक तासभर आधी तयारी करून ठेवली तरी चालेल. आलेल्या स्त्रियांना तुम्ही पटकन देऊन ठेवायचं. त्यामुळे शक्य होईल त्या दिवशी, आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी अगोदरच तासभर आधी तयारी करून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून लक्ष्मी मातेची पूजा, मनोभावे कथा वाचावी, आरती करावी. आपल्या हातून नकळत काही चूक झाली असेल तर क्षमा प्रार्थना करावी. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्यावर सदैव असू दे अशी मनोभावे प्रार्थना करावी. आणि नंतर आगमन पुरागमन आगमन पुरागमन असे 3 वेळा बोलावून घटातील तो नारळ आहे तो उचलून ठेवावा. जे काही निर्माल्य असतं, पानं फुलं ते वाहत्या पाण्यात विसर्जन करावं किंवा बागेतील आपल्या गार्डनमध्ये खड्डा खणून त्यामध्ये तुम्ही हे पुरू शकता. घटावर नारळ तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करा, नसेल तर फोडून प्रसाद म्हणून घरीच खाऊ शकता. तशी तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार करा. तर तुमच्याकडे आजच्या व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी तुम्हाला गुरुवारच्या व्रताचे उद्यापन कसं करायचं, कधी करायचं याबद्दल बरीचशी माहिती दिली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की मला सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.